नमस्कार मंडळी, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कॉकरेल चिकन. त्यासाठी साहित्य पाहूया आपण आधी. तर मी इथं घेतलेलं आहे हे कॉकरेल चिकन, सुखं खोबरं अर्धी वाटी, हे मी बारीक पातळ असं कापून घेतलेलं आहे. तीन कांदे, त्यामध्येच मी दोन कांदे मोठे कापलेले आहेत आणि एक बारकी वाटी हा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि खडे मसाले, ज्यामध्ये तेजपत्ता, दगडी फूल, वेलची, काळमिरी, लवंग आणि दालचिनी एवढं साहित्य घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये मी घेतलेले आहेत चिकन मसाला, लाल मिरची पावडर, हळद, आगरी कोळी मसाला आणि मीठ, गोडं तेल. तर आता सगळ्यात आधी मी इथे वाटणाची तयारी करणार आहे. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये बारीक चिरलेलं खोबरं, कांदा, लसूण आणि आलं हे सगळं मी घातलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं घालणार आहे पाणी आणि मी त्यांचं छान असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. हे पहा. आता मी एक कुकर घेते, त्यामध्ये मी पाच ते सहा चमचे एवढं गोडं तेल घेणार आहे. ते चांगलं गरम झाल्यावर मी त्यामध्ये आपले जे खडे मसाले घेतले होते ते मी सर्व यामध्ये घालणार आहे. तेजपत्ता, दगडी फूल, वेलची, काळं मिरी, लवंग आणि दालचिनी, आणि ते आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतल्यानंतर मी यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि त्यालाही मी चांगलं असं परतून घेणार आहे. आपल्याला कांदा तांबूस लालसर होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता थोडंसं मऊ मऊ व्हायची कांदा सुरुवात झालेली आहे. आपण असंच त्याला परतून घेणार आहोत छान असं. हे पहा, मस्त असं त्याला तांबूस कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालूया आणि तेही चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घेऊया आणि ह्याला सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं आपण ह्याला छान असं परतून द्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या खोबऱ्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण याला चांगलं असं परतून घेणार आहोत. सतत आपल्याला याला परतत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही थोडा कलरही आपला चेंज झालेला आहे. पहा तुम्ही, थोडं थोडं तेल सुटायची सुरुवात झालेली आहे. पहा, अजून थोडं आपण याला परतून घेणार आहोत म्हणजे आपल्या चिकनला तरी एकदम छान येईल. पहा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता मी यामध्ये घालणार आहे टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट. हे मी आधीच करून ठेवलेली होती, ती मी यामध्ये घेणार आहे. तेही छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा एवढी हळद आणि तीही मी छान अशी मिक्स करून घेणार आहे. हे पहा, हे परतून झाले. आता मी यामध्ये घालणार आहे आपला आगरी कोळी मसाला दोन चमचे आणि तेही छान असे मिक्स करून घेणार आहे. जेवढं हे परतून घ्याल तेवढं हे खूप चांगलं होणार आहे, तेवढं ह्याला चव खूप छान येणार आहे. आता आपण यामध्ये घालूया कॉकरेल चिकन.
आणि तेही छान असं आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं वाटण जे आहे ते आपल्या या चिकनला लागलं पाहिजे. व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आपलं हे छान असं मिक्स करून झालंय. आता आपण यामध्ये घालूया थोडंसं पाणी, एकदम जास्तही पाणी घालायचं नाहीये. आणि मी आता यामध्ये घालणार आहे दीड चमचा एवढी मिरची पावडर आणि तीही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित अशी, पाहू शकता. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता मी याच्यावर एक ताट झाकण ठेवणार आहे आणि त्यामध्ये एक ग्लास एवढं मी पाणी घालणार आहे आणि ते चिकन आहे हे वाफेवर शिजवून घेणार आहे पहिले थोडा वेळ, म्हणजे ते चिकन आहे हे आपलं छान शिजून जाईल. आणि हे चिकन शिजायला खूप वेळ लागतो, पाहू शकता. थोडंफार असं हे चिकन शिजलेलं आहे, अजून पूर्ण हे चिकन शिजलेलं नाही आहे. तर आता मी परत छान असं त्याला ढवळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी तरी यायची सुरुवात झाली आहे. आता आपण वरतून घालूया दोन चमचे चिकन मसाला आणि चवीनुसार मीठ आणि तेही छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित असं सर्व चिकनला ते लागून जाईल. आता मी कुकरचं झाकण लावणार आहे आणि कमीत कमी चार ते पाच एवढ्या मी याच्या शिट्ट्या काढणार आहे. शिट्ट्या काढून झालेल्या आहे, पाहू शकता तुम्ही छान अशी तरीही आलेली आहे आणि चिकनही एकदम छान असं शिजलेलं आहे. आता आपण घालूया वरतून थोडी चिरलेली कोथिंबीर, किती छान दिसत आहे पाहू शकता तुम्ही. आपलं कॉकरेल चिकन तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता.